रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हिंदुत्ववादी संघटनांवर आरोप केलेला होता.
बघा, आता ही जी दोन ज्यांना जन्मठेपेची शिक्षा ज्यांना झालेली आहे ही त्याच व्यवस्थेतली लोक आहेत. त्याच्यामुळे मी नेहमी एक गोष्ट सांगतो, या आतंकवादी आणि या पद्धतीच्या विचारातली जी लोक असतात ही कुठल्या धर्माची नसतात. यांची जात, धर्म याच्या पलीकडे असतात हे लोक आणि त्याच्यामुळे धर्माशी याचं नातं जोडलं गेलं नाही पाहिजे. तो मुस्लिम असेल म्हणून तो त्या धर्माचा आहे म्हणून तो मुस्लिम आतंकवाद होतो किंवा हिंदू आहे म्हणून हिंदू आतंकवाद होतो असं म्हणायचं कुठलं कारण नाही. ही समाजाला लागलेली कीड आहे आणि त्यामुळे मी कुठल्या धर्मावर टीका करण्यापेक्षा त्या व्यक्तीवर आणि या किडीवर आमची टीका सातत्यानं राहील.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल एका भाषणामध्ये अदानी अंबानी यांचं नाव घेतलं. कुठेतरी टप्पे पुढे पुढे जात आहेत तसं तसं पंतप्रधानांची भाषा बदलताना दिसते.
मोदीजी घाबरलेले आहेत. ज्या मित्रांच्या फायद्यासाठी 22-23 लोकांसाठी जो देश हे लोक जे चालवतात आहेत ते आता सगळ्यांच्या निदर्शनास आलेले आहेत. पण मोदीजी सत्तेची लालसा किती खतरनाक आहे मोदींची ही त्याच्यातून स्पष्ट होते. ज्या अदानी अंबानींच्या ला मदत करण्याचं आणि ते यांच्या पाठीशी उभे असताना आता वेळ आपल्याला सत्तेतून बाहेर जायची आलेली, ती आपल्या मित्रांवरच आरोप करायचं पाप नरेंद्र मोदींजींनी केलेलं आहे, आपण पाहिलेलं आहे. खरं तर सत्तेच्या आधारावर या देशामध्ये जी तानाशाह प्रवृत्ती नरेंद्र मोदीजींनी उभी केली आणि GST सारखा कायदा आणून सर्वसामान्याला लुटण्याचं पाप करून आपल्या मित्रांचे घरं भरले, त्याच्यातले हे लाभार्थी आहेत. आता ते टेम्पोनी पैसे वाटतात की कशाने वाटतात त्याचा अनुभव मोदीजींना मोठा आहे आणि म्हणून ते टेम्पोनी पैसे वाटतात असं ते सांगितलं आणि म्हणून राहुलजींनी त्या ठिकाणी सांगितलं की तातडीने त्यांच्यावर ईडीची कारवाई करा. पण नरेंद्र मोदीजीचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे हे स्पष्ट होते. नरेंद्र मोदीजी म्हणजे प्रधानमंत्री म्हणून ते कधी अदानी अंबानीवर ईडीची कारवाई करणार नाही, CBI त्यांच्यावर लावणार नाही, हे स्पष्ट आहे.
आणि त्यामुळे घाबरलेले नरेंद्र मोदी यांनी या पद्धतीचं वक्तव्य करावं हे स्वाभाविक आहे. त्यांना कुठलंही नाही, लोक त्यांचा राग करतात आहेत. नरेंद्र मोदी आता देशाचे प्रधानमंत्री नकोच ही भावना देशाच्या जनतेच्या निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता कुठला कार्ड फेकायचा हे त्यांना कळतच नाही आणि म्हणून परवा केलेलं वक्तव्य जे आहे त्यांचं, ते त्यांच्या मित्रांच्या विरोधात केलेलं वक्तव्य आहे आणि त्याचं उत्तर त्यांनीच आता द्यावं देशाच्या जनतेला असं आम्हाला वाटतं.
भाऊ रवींद्र वायकर.
काँग्रेसचं सरकार आलं तर जे SC ST वंचितांचं आरक्षण आहे ते सुद्धा मुस्लिम समाजाला देईल असंही मोदींनी आरोप.
मोदीजी काय घाबरलेल्या व्यवस्थेमध्ये ते काही पण बोलतात आहे. ते देशाचे प्रधानमंत्री आहे, नरेंद्र मोदी नाही. हे कधीच संभव होऊ शकतं का? नरेंद्र मोदीजी असं खोटं लोकांना का सांगता तुम्ही? आमचा प्रश्न तुम्हाला असा आहे की जातनिहाय जनगणना हे आपल्या देशाच्या सगळ्या लोकांना न्याय देणारी आहे. जे डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी तो 2011 मध्ये जो सेन्सस केला होता तो तुम्ही का जाहीर केला नाही? त्याचं उत्तर या देशाच्या लोकांना आपल्याला द्यावं लागणार आहे. 2021 मध्ये तुम्हाला संधी आलेली होती, 21 मध्ये कोरोना होता, 22 मध्ये तरी करायला पाहिजे होती जनगणना, का नाही केली? तुम्ही सगळ्यांचंच आरक्षण संपवायला निघालात, घटनेच्या मूळ गाभ्याला तुम्ही ठेच पोचवण्याचा पाप करता, ते तुमची वास्तविकता लोकांना सांगा ना. तुम्ही आपली वास्तविकता सांगत नाही. पण असं जे काही गोष्टी कोणीच करू शकत नाही त्या गोष्टीचा अशा पद्धतीचा आरोप प्रधानमंत्र्याच्या खुर्चीवर बसून मोदीजी आपण करत असाल तर हे देशातली लोक इतकी खुडी नाही आहे की ज्यांना समजत नाही असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला लकलाभ आहे. तुम्ही गेल्या वेळेस महाराष्ट्रामध्ये गेल्या लोकसभेमध्ये 14 सभा घेतल्या, आता तुमच्या 29 सभा होत्या, डबल घेतात. आता किती घाबरलेले आहेत तुम्ही. म्हणजे आता फक्त तुम्हाला आता तालुक्याच्या पातळीवर जवळजवळ आता प्रत्येकांच्या सभा घ्याव्या लागतील असाही वेळ तुमच्यावर येऊ शकेल. पण आज जी काही परिस्थिती आहे असं खोटं बोलू नका आणि देशाच्या जनतेची दिशाभूल करू नका. देशातल्या जनतेला कळत आहे की तुम्ही वारंवार खोटं बोलता आणि जातीनिहाय जनगणनेच्या आधारावर काँग्रेसला जी सामाजिक न्यायाची भूमिका उभी करायची आहे, ओबीसीचंही आरक्षण वाढवायचं आहे, शेड्यूल कास्टचंही आरक्षण वाढवायचं आहे, आदिवासीचंही आरक्षण वाढवायचं आहे आणि या सगळ्या आरक्षणाच्या माध्यमातून सगळ्यांना सामाजिक न्यायाची भूमिका देऊन काँग्रेस पक्ष आणि विशेष करून आमचे नेते राहुल गांधींनी जी भूमिका मांडलेली आहे त्या देशाच्या जनतेने मान्य केलेली आहे. तुमच्या या खोटारडापणा चालणार नाही एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगावं लागेल.
अध्यक्षतेखाली 25,000 कोटीच्या वरचे रस्ते त्यामध्ये बांधले जाणार असल्याची चर्चा आहे.
25,000 कोटीच्या वर आणि हे सगळे पैसे बँकेतून लोन घेऊन केले जातात आहेत. मागच्या वेळेसही फडणवीसच्या सरकारने हॅम योजनेच्या माध्यमातून जे रस्ते बांधलेले होते त्याचं सिरियस ऑडिट पॅरा एजीचा त्याच्यामध्ये आलेला आहे.
मागच्या काळामध्ये डांबराचे रस्ते तयार केले, त्याच्यामध्ये 60% पैसे हे सरकार देणार आणि 40% पैसे हे कॉन्ट्रॅक्टर त्याच्यामध्ये येईल आणि रस्त्याचं मेंटेनन्स 9 वर्ष या त्या कॉन्ट्रॅक्टरकडे राहील अशा पद्धतीचं एक करार होता. यावेळेस त्यांच्या मुठभर ठेकेदारासाठी बँकेचे मोठ्या प्रमाणात लोन घेऊन, हजारो कोटीचं लोन घेऊन सिमेंटचे रस्ते बांधायचा निर्णय केलेला आहे. पहिलेच टेम्परेचर वाढते आहे, पण त्यांना सिमेंटमध्ये पैसे खायला संधी जास्त आहे म्हणून ते सिमेंटचे रस्ते तयार करतात आहे. आणि त्याच्यानंतर हे सगळे 100% पैसे त्याला द्यायचे कॉन्ट्रॅक्टरला, काम चालू व्हायच्या पहिले ॲडव्हान्स त्याला द्यायचे. आणि ब्रिजेश दीक्षित नावाचं जे मेट्रो जे मुख्य होते महाराष्ट्राचे, त्यांना तिकडे पाठवलं. त्यांचा अनुभव मोठा आहे सेटलमेंट करायचा, आणि त्याच्या आधारावर आज लोकांवर, महाराष्ट्राच्या जनतेवर कर्ज लादून मुठभर, जसं नरेंद्र मोदी आपल्या मुठभर मित्रांसाठी काम करते तसं राज्यातलं सरकार, एकनाथ शिंदे असेल, देवेंद्र फडणवीस असेल, अजित पवार असेल, या सगळ्यांनी मिळून बँकेची तिजोरी लुटून जनतेवर कर्ज लादून आपल्या मुठभर ठेकेदारांसाठी या योजना ते राबवत आहेत आणि त्यासाठी त्यांनी याचा खुलासा करावा, नाहीतर आम्ही कोर्टाचे दरवाजे ठोकवू. कारण की ही जी काही लूट महाराष्ट्रामध्ये जनतेची चाललेली आहे, कारण की आपण पाहिलं की निवडणुकीच्या पहिले यांनी साड्या वाटल्या, त्या साडीची किंमत काहीतरी 2500 रुपये होती. त्या साडीमध्ये आता सगळ्या मच्छरदाण्या तयार झाल्यात. पालघरच्या आदिवासी महिलांनी तर तहसीलदाराकडे नेऊन टाकून दिल्यात की आम्हाला नको या असा भीक, आणि त्याच्यामध्ये नरेंद्र मोदीचा फोटो लावून टाकला. आणि या पद्धतीनं गरीब महिलांना ज्या साड्या द्यायच्या त्या साड्यामध्ये सुद्धा हे भ्रष्टाचार करतात. यांच्यापेक्षा आता भ्रष्टाचारी ही जी व्यवस्था महाराष्ट्रामध्ये कीड लागलेली आहे, जनतेवर कर्ज लादून भ्रष्टाचार करतात आहेत आणि म्हणून हे काँग्रेस कदापि सहन करणार नाही. याला जिथपर्यंत आम्हाला दरवाजा आम्हाला ठोकावं लागतील तर आम्ही ठोकवू, पण ह्या पद्धतीची जनतेच्या पैशाची लूट आम्ही कदापि होऊ देणार नाही. विधानसभेमध्ये हे मुद्दे उपस्थित करू आणि वेळ आला तर कोर्टामध्ये सुद्धा या प्रकरणाचे दरवाजे आम्ही ठोकू.